Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
वर्धा नदीच्या पुलावरून मोबाईलवर संभाषण करीत एका इसमाने उडी घेतल्याची घटना शनिवारी सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली. घुग्घुस वणी मार्गावरील वर्धा नदीच्या पुलावरून प्रकाश पेंदाणे वय तेहतीस, राहणार वेळाबाई, तालुका वणी या इसमाने मोबाईलवर संभाषण करीत आणि मोबाईल पुलावरच ठेवून पुलावरून वर्धा नदीत उडी घेतली. ही घटना काही प्रत्यक्षदर्शींनी बघितली. याबाबत कळताच घुग्घुसचे ठाणेदार आसिफ राजा शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत साखरे, निलेश तुमसरे यांनी घटनास्थळ गाठले. ठाणेदार आसिफ राजा शेख यांनी चंद्रपूर येथून बचाव पथकास पाचारण केले. बचाव पथकाचे पोलीस हवालदार अशोक गरगेलवार, मंगेश मते, वामन नक्षीने, गिरीश मरापे, सुजित मोगरे, उमेश बनकर यांनी बोटीच्या साहाय्याने मृतदेहाचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवली होती, परंतु शोध लागला नाही. रविवार सतरा डिसेंबर रोजी शोध मोहीम सुरूच होती, परंतु मृतदेह आढळला नाही. पोलिसांनी मोबाईल जप्त केला आहे. प्रतिनिधी संजय पडवेकर, घुग्घुस.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.